नमस्कार, श्री महालक्ष्मी माता की जय. आज मार्गशीर्ष मधला पहिला गुरुवार आहे आणि आपण वाचतोय श्री महालक्ष्मी महात्म्य म्हणजे गुरुवारची कहाणी, महालक्ष्मीची पोथी. चला सुरू करू आपण श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखा समाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक हे व्रत, लक्ष्मीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवार त्याची सांगता करावी. काही भाविक दर महिन्याला व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री महालक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी व कहाणी, आरती इत्यादी दिलेले आहेत. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करणार आहोत. श्री महालक्ष्मी देवीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. व्रताचे नियम. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर, गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा, दिवसभर उपवास करावा, रात्री भोजन करावे. या दिवशी काही आकस्मिक अडचण असेल तर दुसऱ्या कोणाकडून तरी पूजा आरती करून घ्यावी, आपण मात्र उपवास करावा. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. व्रत पूजा कहाणी ऐकण्यास शेजारी पाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर 7 सुवासिनींना अथवा 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ किंवा या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिदा द्यावा. वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. नंतरच आपण भोजन करावे. गुरुवारी सायंकाळी पूजा आरती सगळं झाल्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून या व्रतास सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. यश समीपच आहे. पूजेची मांडणी. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग ठेवा. त्यावर कोरे कापड अंथरून त्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालावी. त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. त्यात दुर्वा, पैसा, सुपारी घालावी. कलशावर विड्याची 5 पाने किंवा आंब्याची ढाळी ठेवून वर नारळ ठेवावा. पाटावर किंवा चौरंगावर श्री महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा. श्री लक्ष्मीची मूर्ती असेल तर फोटो न ठेवता मूर्ती ठेवावी. त्यासमोर विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. शेजारी गणपती म्हणून सुपारी मांडावी. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावर यथासांग पूजा करावी. पूजा संपल्यावर आरती करावी व सर्वांना प्रसाद द्यावा. रात्री श्री महालक्ष्मीला मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवा. नंतर भोजन करावे. शुक्रवार सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावे. कलशातील पाणी तुळशीत ओतावे. तुळशीला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करेल तो सदैव सुखी राहील. त्या वचनावर विश्वास ठेवा. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लूम ओम धनद धनं देहि माम. ओम धनदाय नमस्तुभ्यं देवी पद्माब्धिपात्वं भवन्तु त्वत्प्रसादाने धनधान्यादि संपदा.
ध्यानी घ्यावे श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळ होता, प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती, पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती एका वैश्याची बायको होती. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरात वैतागली, गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिने पाहिलं व त्यांच्यासोबत तसंच व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करत पुढे गेली. ती मरून गेली. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुगली, गोरगरिबांना विसरली, तोऱ्या ताट्यांना बोलू लागली, दास दासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं, राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का ते पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होते. राजा तिचं कौतुक करीत. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं शांबाला. एके दिवशी
म्हातारीचं सोंग घेतलं.
अचानक देवीने म्हातारीचं सोंग घेतलं. फाटकी वस्त्र लावली, हाती काठी घेतली आधाराला. हळूहळू पावली टाकीत राणीला भेटायला आली. वाड्याशी आली तर आरोळी दिली, आहे का कोणी घरी? घालील का कोणी घास? दासी आली बाहेर, म्हणाली, म्हातारी दिसली समोर. तिने विचारलं, कोण गो तू, कुठून आलीस, काम काय काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळू आवाजात, तशात खोकलाही येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले इथे. राणीला भेटायचे. कुठे आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणी साहेब आत आहेत महलात, मैत्रिणीशी गप्पा मारतात. त्यांना सांगितलं तर त्या मलाच रागावतील. तुला कशा त्या भेटणार? तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील, उन दुन बोलतील, मैत्रिणीही तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की त्यांना सांगते. म्हातारीला राग आला होता. तीही संतपली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्याचमुळे. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं होतं, तिने केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व झाला, डोळ्यांवर पैशाची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारेल ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारीण, तिला कोण विचारतो? ही राणी लक्ष्मीव्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला. उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच तिचे डोळे उघडतील. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाले, मला सांगाल का ते व्रत? मी ते नेमानं करेल. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारीने त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी शांबाला. शांबाला. ती आली नि कळवळून म्हणाली, आजी रागावू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या.
आईला दिलेला शाप मागे घ्या. मी तुमच्या पाया पडते. मुलीवर दया करा. म्हातारीला मुलीची दया आली. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिने मुलीला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा खाली आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली म्हातारी. राणी कडाडली, कोण ग तू तेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला. लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरी घरं नाहीत का तुला? म्हाताऱ्याचे डोळे गरगर फिरले. कपाळावर आठ्या उमटल्याने तडक ती निघून गेली परत. पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं. तिची उत्तम स्थिती सुधारली. ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखान संसार सुरू झाला तिचा. पुढे मार्गशीर्ष महिन्याला पहिल्याच गुरुवार श्यामबालेने लक्ष्मीव्रत केलं. सगळे नेमधर्म पाळून 4 गुरुवार व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळालं. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानानं चालू लागला. पण भद्रश्रवा व सुरतचंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूनं भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती ती आता स्थिती बदलली. भद्रश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळले. पण करणार काय? एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढत होती. भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्रश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीने घरी गेली. राजाला बातमी दिली. मालाधरांना माणसं पाठवली. रथ पाठवला. श्वसुरांना घरी आणलं. मान सन्मान केला. नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होते. राजाचे दिवस मजेत जात होते. आता परत जायचा विचार त्याच्या मनात आला. जावयानं तसं सुचवलं. भद्रश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तो काय, आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचे दिवस संपत नव्हते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचा ढग सभोवार दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनाने घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत, दुसरं काय करणार. एका गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळेस एक दाशी नदीवर आली. तिनं राणीच्या आईला ओळखले. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसली, तिला आणायला पाठवा कोणीतरी. श्यामबालेने रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेने पाहिलं आईला, तिने प्रेमानं मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ होती. श्यामबाला लक्ष्मीव्रताचा वसा करत होती.
लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करत होती. <clears throat> आरती झाली, धूपदीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवासच होता. तो ती कडकडीत करे, अगदी निराहार राहून. आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिने आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मीव्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण नाही जेवत, मी तुझ्याबरोबर उपवासच करेन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिना होता. चारही गुरुवार मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईने पाहिलं. भक्तिभावाने नमस्कार करत होते, उपवास करत होती, सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करत होते. महिना संपला व घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला अंडा तिने घेतला. त्यात मीठ भरलं व तो नोकरांजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या अंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्रश्रवाकडे पाठवले. त्यांना ताबडतोब बोलवून घेतलं. भद्रश्रवाला तातडीच्या बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तो तातडीने जावयाकडे जायला निघाला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित झाला. भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती. मालाधराने आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले मग त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं. भद्रश्रवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं आणि प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीने झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतींनी सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूंचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचं तांडव अखंड चालू होतं. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता. भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली. मागे राहिलेल्या सैनिकाने त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं.
तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. तिनं व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टान्न जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस. या मंगलमुहूर्तावर मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजाराणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला, तो आजन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली. राजाचे 7 मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते, तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदीच अशक्य आहे. श्री महालक्ष्मीच्या देवीने व्रताचा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झालं होतं. आता दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होती. अशी ही 60 उत्तरांची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. लक्ष्मीच्या कृपेने त्यांचं घर सदैव फुलावं अशी 5 उत्तरात सुफल संपन्न करून सर्वांनी देवीला वंदन करावं ही प्रार्थना. अशा प्रकारे श्री महालक्ष्मी महात्म्य व्रतकथा संपूर्ण झालेलं आहे. सगळ्यांनी जर वाचायला वेळ नसेल तर मोबाईलवरती लावून नक्की ऐका ही विनंती. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत thank you, bye bye.